नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, अपेक्षेप्रमाणे अयोध्येतल्या त्या भव्य राम मंदिराच्या गर्भगृहामध्ये जी रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होऊ घातलेली आहे त्या समारंभावर काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी अधिकृतपणे आपला बहिष्कार जाहीर केलेला आहे. आलेल्या आमंत आमंत्रणाला आपण झिडकारतो, कारण काँ भाजपने तो सगळा राजकीय विषय बनवला आहे. ती प्राणप्रतिष्ठा नसून पक्षप्रतिष्ठा आहे वगैरे वगैरे अशा भूमिका समोर आलेल्या आहेत. अर्थात भाजपने त्याच्यावर एक आरोप पहिल्यापासून चालवलेला आहे की मुस्लिमांची मतं गमावण्याची भीती भाज काँग्रेस पक्षाला आहे, म्हणूनच काँग्रेस पक्ष या विषयाचा अकारण बागुलबुवा करतो आहे. मंदिराची उभारणी ज्या विश्वस्त निधी किंवा ट्रस्टतर्फे होते आहे त्यांनीही आमंत्रणं पाठवली आहेत, त्याच्यात भाजपचा थेट काहीही संबंध नाही. पण भाजपसाठी गेल्या तीस चाळीस वर्षामध्ये अयोध्येतलं राम मंदिर हा जीवाभावाचा विषय राहिलेला आहे. त्यामुळे आस्था आणि राजकारण बाजूला ठेवून भाजपने त्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे. ही भाजपची भूमिका राहिलेली आहे. आणि भाजपने कधीही आपण हिंदुत्व मानतो आणि हिंदुत्वाचं राजकारण करतो हे कधीही लपवलेलं नाही. साहजिकच हा जो विषय आहे त्या विषयाकडे बघताना एक गोष्ट लक्षात घ्यायला लागते की भाजपने काँग्रेसला सतत मुस्लिमांचं तुष्टीकरण करणारा आणि मुस्लिमांच्या हितापेक्षा मुस्लिमांचं लांगुलचालन करण्याला प्राधान्य दिलं हा भाजपचा आरोप राहिलेला आहे. अशा वेळेला निदान आपल्यावर हा जो आरोप केला जातो तो पुसण्याची उत्तम संधी या निमित्ताने काँग्रेसकडे आलेली होती. त्यामुळे या आमंत्रणाचा बागुलबुवा न करता त्यावर आपल्या पक्षाच्या वतीने राजकीय चर्चा घडवलीच जाणार नाही याची जर काळजी काँग्रेस पक्षाने घेतली असती तर ते काँग्रेस पक्षाला लाभदायक ठरलं असतं. पण काँग्रेस पक्षात सध्या विचार करण्याची प्रक्रिया पूर्णपणे थंडावलेली आहे. एक मी या निमित्ताने झालेला सर्वे बघत होतो, मला वाटतं इंडिया टुडे या इंग्रजी वाहिनीने त्यासाठी सी वोटर या संस्थेकडून एक मतचाचणी करून घेतली झटपट. ती मतचाचणी अशी होती की रोज मंदिरात जाणारा जो आस्थावाईक किंवा श्रद्धाळू हिंदू आहे, आठवड्यातून एखाद दुसऱ्या मंदिरात जाणारा हिंदू श्रद्धाळू आहे, कधी कधी जाणारा हिंदू श्रद्धाळू आहे आणि कधीच मंदिरात न जाणारा हिंदू आहे, अशा चार गटातल्या लोकांची मताची चाचपणी या सर्वेमध्ये करण्यात आली. आणि यातला तो जो रोज जाणारा, एक दोन दिवसा आठवड्यात एकदा कधीतरी जाणारा किंवा बिलकुल मंदिरात न जाणारा, या लोकांनी भाजपला किंवा विरोधकांना कसं कसं प्रमाणात मतदान केलेलं आहे किंवा त्यांचा कल कुठल्या बाजूला आहे त्याची आकडेवारी दिलेली आहे. आणि तुम्हाला गंमत वाटेल मित्रांनो की मंदिरात रोज जाणारा असो किंवा मंदिराकडे कधीही न फिरकणारा असो, या दोन्ही आकड्यांमध्ये विरोधी पक्षांपेक्षा भाजपला मतं देणारा जो मतदार आहे त्याची संख्या त्या चाचपणीत अधिक आढळून आली. याचा अर्थ सरळ आहे की भले त्या मंदिराचं कौतुक बहुसंख्य किंवा ज्या काही संख्येने हिंदूंना नसेल त्यालाही त्या मंदिराचा अपमान झालेला आवडत नाहीये. ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. आणि मध्यंतरी हे जे सी वोटरचे यशवंत देशमुख आहेत त्यांनी एका चर्चेमध्ये सांगितलं होतं की मुस्लिमांचं लांगुल चॅनल किंवा मुस्लिमांचं तुष्टीकरण करणं याचा हिंदूंना राग येत नाही, हिंदूंना राग येत नाही. ठीक आहे, एखाद्या पक्षाचं धोरण असतं की ते मुस्लिमांसाठी पक्षपाती वागत असतील म्हणून ते अगदी नालायक पक्ष आहेत असं हिंदू मानत नाही, कारण हिंदू हा मनाने सहिष्णू आहे. त्यामुळेच मुस्लिमांचं अपीजमेंट, तुष्टीकरण याचा हिंदू मतदाराला सरसकट राग येत नाही, काही प्रमाणात येतो, काही प्रमाणात नाही येत. पण तुम्ही हिंदू विरोधी भूमिका घ्यायला लागाल किंवा मुस्लिमांना खुश करण्यासाठी हिंदूंच्या विरोधात भूमिका घेणं, बोलणं, हिंदूंना अपमानित करणं हे मात्र हिंदूंना आवडत नाही. हे यशवंत देशमुखनी यापूर्वीच चर्चेत सांगितलं होतं आणि आत्ता जी मी चाचपणी यांनी सी वोटरतर्फे करण्यात आली हे सांगितलं, ती चाचणीसुद्धा सी वोटरनेच केलेली आहे आणि त्याच्यात नेमके तेच आकडे आलेले आहेत. आणि जे लोक भाजपला नव्हे तर विरोधी पक्षांना मतदान करतात अशा लोकांनी सुद्धा, म्हणजे प्रामुख्याने अशा हिंदू मतदाराने सुद्धा काँग्रेसने प्राणप्रतिष्ठेचं आमंत्रण नाकारणं कसं गैरलागू आहे, चुकीचं आहे, याविषयी बहुसंख्येने कला कल दिलेला आहे.
तो भाजपला जो आहे काय मतदान करणारा, त्याने जर काँग्रेसच्या आमंत्रण झिडकारण्यावर संताप व्यक्त केला असता मी समजू शकतो, तो आहे सत्तर टक्के वगैरे आहे. पण काँग्रेसला किंवा विरोधी पक्षांना मत देणारा आणि भाजपला मत न देणारा असा जो मतदार आहे तो सुद्धा पंचेचाळीस टक्के म्हणतो की काँग्रेसने ते आमंत्रण स्वीकारायला पाहिजे होतं, प्राणप्रतिष्ठेला हजेरी लावायला हवी होती. आणि इथे तुम्हाला फरक कळतो मित्रांनो, काँग्रेसने काय चूक केली की आम्ही मुस्लिम मतदाराला आवडणार नाही म्हणून प्राणप्रतिष्ठेच्या समारंभाला हजेरी लावणार नाही, ही काँग्रेसची भूमिका. जी भूमिका भाजपवाले प्रचारातून जनमानसामध्ये रुजवायचा प्रयत्न करतात, नेमकी तीच भूमिका काँग्रेसने घेतलेली आहे की नाही नाही हा प्राणप्रतिष्ठा हा भाजपचा सोहळा आहे म्हणून तुम्ही आम्ही त्याला जाणार नाही. तुम्ही त्याला जाणार नसाल तर नंतर तुम्ही काय प्राणप्रतिष्ठा करणार आहात का? आजपर्यंत राम जन्मभूमी आंदोलन किंवा जे काय डिस्प्यूट होता, विवाद होता, त्यात काँग्रेसची भूमिका काय राहिली आहे? ही काँग्रेस पहिल्यापासून एक भूमिका सातत्याने मांडत आली की श्रीराम भगवा प्रभू श्रीराम ही फक्त कल्पना आहे, ते वास्तव नाही, ती काल्पनिक कथा आहे, रामायण ही काल्पनिक कथा आहे. ही भूमिका कोर्टापासून राजकारणापर्यंत काँग्रेस पक्ष जाहीरपणे मांडत आला. पण तोच काँग्रेस पक्ष मुस्लिमांचा विषय आला की त्यांच्या सगळ्या अंधश्रद्धांची सातत्याने जपणूक करताना दिसतो. इफ्तार पार्टीला राहुल गांधी अगदी ती जाळीदार टोपी घालून हजेरी लावणार, पण जेव्हा मंदिराचा विषय येतो तेव्हा मात्र आपण हिंदू नाही हे दाखवण्याचा प्रयत्न करणार. याच्यातून एक गोष्ट सिद्ध होते जी यशवंत देशमुख सांगतात की मुस्लिमांच्या मतांसाठी काँग्रेस पक्ष हिंदूंना अपमानित करायलाही मागे पुढे पाहत नाही, हे यशवंत देशमुखांनी आधी सांगितलं होतं. आणि हे आमंत्रण झिडकारून खरगे असो, सोनिया गांधी असो किंवा काँग्रेस पक्ष असो, त्यांनी नेमकं भाजपच्या भूमिकेला, भाजपच्या आरोपाला दुजोरा देऊन टाकलेला आहे. या संदर्भाला आणखीन एक महत्त्व आहे. हे जे मी आता सांगितलं की भाजपचा आरोप हा आरोप आहे, पण काँग्रेस जर त्याला कृतीमधून दुजोरा देत असेल तर भाजपच्या आरोपाला वजन येतं. ही बाब लक्षात घेण्यासारखी आहे, गंभीरपणे लक्षात घेण्यासारखी आहे की तुम्ही भाजपचा समर्थक नसलेला जो मतदार आहे त्याला सुद्धा दुखावता, त्याच्या हिंदू श्रद्धेला दुखावता, तेव्हा त्याला तुम्ही भाजपकडे ढकलून देत असता.
विनोद कुठे आहे बघा मित्रांनो, यांनी जी इंडिया अलायन्स बनवलेली आहे I N D I A, त्याच्यात एक शब्द इन्क्लुझिव्ह असा आहे, I N D I हे चौथं अक्षर जे आय आहे तो शब्द काय आहे तर इन्क्लुझिव्ह. आणि तुम्ही इन्क्लुझिव्ह आघाडी बनवायला जाता आणि त्यामध्ये या देशातला बहुसंख्य असलेला हिंदू समाज आहे त्याला एक्सक्लुझिव्ह करून टाकता. काँग्रेसची भूमिका ही हिंदूंसाठी एक्सक्लुझिव्ह आहे, म्हणजे हिंदुत्वाला, हिंदू समाजाला, हिंदू समाजाच्या श्रद्धेला नाकारणारी आहे, झिडकारणारी आहे. हे तुम्ही दाखवता कृतीतून आणि आघाडीचं नाव देताना इन्क्लुझिव्ह हा शब्द वापरता. इथे काँग्रेसचं वैचारिक दिवाळं कसं वाजलेलं आहे त्याची साक्ष तुम्हाला मिळते, पुरावा तुम्हाला मिळतो. आणि गंमत लक्षात घ्या मित्रांनो, ज्या वेळेला दोन हजार चौदा साली लोकसभा निवडणुकीत झंझावातासारखे, सुनामीसारखे नरेंद्र मोदी अंगावर आले आणि काँग्रेसचा ऐतिहासिक पराभव झाला. साठ वर्षे या देशावर राज्य करणारा, बहुमताने राज्य करणारा आणि अल्पमतात सुद्धा दहा वर्ष राज्य करणारा जो काँग्रेस पक्ष होता, हा नरेंद्र मोदी या झंझावातासमोर पाला पाचोळ्यासारखा उडून गेला. दोनशे सहा लोकसभेत खासदार होते काँग्रेसचे, ते अवघे चव्वेचाळीस पर्यंत खाली आले. एकशे पासष्ट, एकशे बासष्ट, वन सिक्स्टी टू जागा काँग्रेसने गमावल्या. तेव्हा काँग्रेसचं अध्यक्षपद सोनिया गांधींकडे होतं आणि सोनिया गांधींनी त्या पराभवाचं आकलन, विश्लेषण आणि आत्मचिंतन, आत्मपरीक्षण करण्यासाठी ए के अँथनी या वडीलधाऱ्या किंवा वयोवृद्ध अनुभवी नेत्यावर जबाबदारी टाकली. त्याला अँथनी कमिटी म्हणतात. त्या अँथनी कमिटीने जो निवडणुकांचा अभ्यास केला, वेगवेगळ्या कार्यकर्त्यांची, नेत्यांची मतांची चाचणी केली, त्यांचे अनुभव ऐकले आणि जो रिपोर्ट तयार केला त्याच्यात अँथनी कमिटी अहवालाचा रिपोर्ट, आपला रिपोर्ट जो काय आहे अँथनी कमिटीचा, तो सरळ सरळ म्हणतो की जनमानसामध्ये आता काँग्रेस हा मुस्लिमांपुरता पक्ष राहिला असं मानलं जातं. याला आता जवळजवळ नऊ वर्ष होऊन गेलेली आहेत. दोन हजार चौदाच्या निवडणुकीवरचा जो अहवाल आहे, अभ्यासचा अभ्यास अहवाल, तो दोन हजार पंधराच्या सुरुवातीला देण्यात आला होता, म्हणजे नऊ वर्ष उलटून गेली असं आपण समजू. त्यावर काँग्रेसने काय कारवाई केली तर काही कारवाई केली नाही, तो अहवाल ओपनली पब्लिश केला नाही, प्रसिद्ध केला नाही. पण आपल्या धोरणामध्ये आपल्यावर जे आरोप होतात ते पुसून टाकण्यासाठी काँग्रेसने कृतीमध्ये काहीही केलं नाही. सबब तो आरोप चिकटून राहिला आणि आता या ताज्या आमंत्रण झिडकारल्यामुळे एक प्रकारे त्याला काँग्रेसकडूनच दुजोरा दिले गेलेले आहे की आम्ही मुस्लिमांच्या मतांसाठी हिंदूंचा अपमान करू, पण प्राणप्रतिष्ठा समारंभावर बहिष्कार घालू. दुर्दैव कसं आहे बघा मित्रांनो, कुठल्याही कोर्टामध्ये तुम्ही गेलात, तुमच्यावर काही आरोप ठेवलेले असतात. आता ई डी आहे किंवा सी बी आय हे वेगवेगळ्या राजकीय नेत्यांवर सुद्धा आरोप करतात, त्यांच्यावर आरोपपत्र दाखल करतात, तपास करतात, चौकशी करतात. त्या प्रत्येक बाबतीत ज्याला आरोपी बनवलेला असतो तो आपल्यावरच्या आरोपाचा इन्कार करत असतो आणि हे आरोप कसे खोटे आहेत हे सांगण्यासाठी कोर्टामध्ये आपल्या बाजूने पुरावे सादर करत असतो. आणि ते पुरावे काय असतात तर त्यांच्यावर जो आरोप झालेला आहे तो आरोप पुसून टाकेल अशा गोष्टी सादर केल्या जातात. भाजपचा काँग्रेस पक्षावर आरोप काय आहे तर काँग्रेस पक्ष मुस्लिमांचं तुष्टीकरण करतो, लांगुलचालन करतो आणि त्याच्या पुढे जाऊन हिंदूंच्या भावना दुखावण्यासाठी आणि मुस्लिमांना सुखावण्यासाठी जाणीवपूर्वक हिंदूंच्या दैवतांना अपमानित केलं जातं काँग्रेसकडून. हाच तर भाजपचा आरोप आहे. आणि तरीही तुम्हाला जे आमंत्रण आलंय त्यातून तुम्ही तो आरोप पुसून टाकू शकत होता, हे खोटं आहे. तुम्हाला आठवत असेल तर दोन हजार सतराच्या गुजरात विधानसभा निवडणुकीच्या वेळेला राहुल गांधींनी आपल्यावरचा हा हिंदू विरोधी हा आरोप पुसून टाकण्यासाठी जवळजवळ दोन महिने गुजरातमध्ये मुक्काम ठोकला होता, अखंड प्रचाराची झंझावात निर्माण केला होता आणि वाटेत दिसणाऱ्या कुठल्याही मंदिरात राहुल गांधी घुसत होते, देवदर्शन करत होते आणि गुजराती हिंदू मतदार आपल्या बाजूला वळावा म्हणून प्रयत्न करत होते. राहुल गांधी हे जनेऊधारी जानवेधारी ब्राह्मण कसे आहेत हे सुद्धा काँग्रेसकडून समर्थनार्थ सांगितलं जात होतं. आठवतं तुम्हाला? तेव्हा जर तुम्ही आपण हिंदू आहोत हे दाखवून आपल्यावरचा आरोप पुसून टाकण्याचा प्रयत्न केला होता तर त्याच्यासाठी सर्वात आज उत्तम संधी कुठली होती तर प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमाला हजेरी लावणं.
पण ती हजेरी लावली नाही. त्याच्यावर विपरीत वक्तव्य मात्र काँग्रेस पक्षाकडून करण्यात आली. त्याची गरज होती का मित्रांनो? आमंत्रण आम्हाला आलंय, योग्य वेळेला आम्ही त्यावर जो काय करायचा असेल ते करू, आम्ही जाऊ न जाऊ हा सार्वजनिक चर्चेचा विषय नाही, कारण हे पक्षाला मिळालेलं आमंत्रण नाही. खरगे असोत, सोनिया गांधी असोत, उद्धव ठाकरे असोत, शरद पवार असोत, यांना एक राजकीय पक्ष म्हणून प्राणप्रतिष्ठेचं आमंत्रण आलेलं नाही. ते आमंत्रण त्यांना समाजातील त्यांचं जे स्थान आहे त्या स्थानातील एक प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून आलेलं आहे आणि ते व्यक्तिगत आमंत्रण असेल तर त्याची जाहीर चर्चा, त्याचा स्वीकार किंवा इन्कार याची जाहीर चर्चा व्हायचं काहीही कारण नाही. अशी भूमिका घेऊन काँग्रेस या आमंत्रण आणि प्राणप्रतिष्ठा या विषयापासून अगदी पूर्णपणे अलिप्त राहू शकत होती, पण नाही झालं. काँग्रेसने जाणीवपूर्वक किंवा अनवधानाने असेल पण मूर्खपणा केला आणि आम्ही हे आमंत्रण झिडकारतो, आम्ही तिकडे जाणारच नाही, आम्हाला सवड होईल तेव्हा आम्ही जाऊ, राम सर्वांचा आहे, हे जे काय सारवासारव केलेली आहे ती काँग्रेसच्या अंगलट येणार आहे. आणि हे सुद्धा मी सांगितलं जसं त्या इंडिया टुडेनी जो सर्वे घेतला त्यामध्ये त्या आकड्यामध्ये दिसतंय, कारण अगदी विरोधी पक्षालाही मतं देणारा जो वर्ग आहे त्याने सुद्धा त्याविषयी आपली नाराजी व्यक्त केली आहे आणि काँग्रेसनी आमंत्रण मिळालं तर जायला हवं होतं म्हट असं म्हटलेलं आहे. आणि मी तर म्हणेन की जायची गरज नव्हती, अगदी तिथे नाही जायचं नका जाऊ, पण आपण आमंत्रण झिडकारतो, आपण आमंत्रण नाकारतो हे बोलायची सुद्धा गरज नव्हती. अनेक गोष्टी न बोलता सुद्धा करता येतात, त्याला झाकली मूठ म्हणतात. पण ज्यावेळेला तुम्ही उघडपणे ते आमंत्रण फेटाळून लावता, झिडकारून लावता, तेव्हा तुम्ही हिंदू श्रद्धाळूंचा अपमान करत असता. त्या आमंत्रणावरची चर्चा झाली नसती तर तुम्ही हिंदू विरोधी आहात की नाही आहात ही झाकलीमूठ राहिली असती. पण ते आमंत्रण तुम्ही झिडकारता तेव्हा झाकलीमूठ उघडली जाते आणि येस, आम्ही आमंत्रण झिडकारलं याचा अर्थ असा लावला जातो की तुम्ही हिंदू श्रद्धाळूंचे, हिंदू धर्मीयांचे कडवे विरोधक झालेले आहात. आणि हे सगळं तुम्ही का केलं तर जाहीर चर्चा आहे की जर काँग्रेसच्या नेत्यांनी प्राणप्रतिष्ठेला हजेरी लावली तर मुस्लिम मतं काँग्रेसकडून दूर जातील. काल परवाच्या कर्नाटकच्या निवडणुकीत जनता दल सेक्युलर पक्षाचा पाठीराखा असलेला प्रचंड प्रमाणातला मुस्लिम मतदार हा काँग्रेसकडे वळला म्हणून काँग्रेसला बहुमत मिळालं.
काल परवा पाच विधानसभांच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये तेलंगणा या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर बी आर एस या पक्षाकडे असलेला मुस्लिम मतदार काँग्रेसकडे वळला आणि काँग्रेसला तिथली सत्ता मिळाली. म्हणजे थोडक्यात तुम्ही असली कुठलीही भूमिका घेतलेली नसताना सुद्धा भाजपला हरवू शकणारा पक्ष म्हणून मुस्लिम मतदार जर काँग्रेसकडे वळलेला असेल तर हिंदू मतदार जो काँग्रेसला मत देतो, भाजपला मत देत नाही, त्याला दुखावण्याची काँग्रेसला गरज नव्हती. आजसुद्धा या देशामध्ये जवळजवळ ऐंशी टक्क्याच्या आसपास हिंदू मतदार असेल तर त्याला दुखावून बहुमताची अपेक्षा करता येत नाही. आणि राम हा प्रामुख्याने ज्याला काऊ बेल्ट म्हणतात, गाईचा पट्टा म्हणतात, अशा बहुसंख्य लोकसभा खासदार असलेल्या विभागामध्ये हिंदूंना दुखवून काँग्रेसला फार मोठं यश मिळवणं अशक्य आहे. पण तरीही काँग्रेसने तो धोका पत्करलेला आहे, तो धोका पत्करलेला आहे. आणि त्यामुळे देशात जर ऐंशी टक्के हिंदू असतील तर त्यांना नाराज करून चार महिन्यांनी आलेली लोकसभा निवडणूक काँग्रेस कशी जिंकणार आहे याचं उत्तर मिळत नाही. किंवा काँग्रेसला आता आपण मुस्लिमांचा पक्ष आहोत हेच सिद्ध करायचं आहे आणि मग अखिलेश यादव असेल, ममता बॅनर्जी असेल, लालू प्रसाद यादव असतील किंवा जे कोणी इतर असतील, तुमचे ओ I C असतील किंवा असे जे पक्ष आहेत की जे पक्षसुद्धा स्वतःला सेक्युलर म्हणवतात, म्हणजे मुस्लिम मतांसाठी मुस्लिमांसमोर शरणागती पत्करतात, त्यांच्याकडे गेलेली जी मुस्लिम मतं आहेत ती परत आपल्याकडे वळवायची, यासाठी जर काँग्रेसने हा धोका पत्करला असेल तर मग काही ठिकाणी काँग्रेसला यश मिळेल. पण आजपर्यंत हिंदू बहुल असलेल्या ज्या भागामध्ये, उदाहरणार्थ महाराष्ट्रासारखा भाग आहे की जिथे आजसुद्धा हिंदू बहुसंख्य असलेल्या भागामध्ये काँग्रेसला यश मिळतं, तिथल्या हिंदूंना सुद्धा काँग्रेसने हे आमंत्रण झिडकारून दुखावलेलं आहे आणि त्याचे दुष्परिणाम आगामी लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला भोगावे लागतील. आणि ते काम भाजपने हिंदुत्व म्हणून केलेलं नाही, काँग्रेसने आपल्या हिंदू दुखावण्याच्या भूमिकेतून हा मतदार भाजपकडे ढकललेला आहे. नऊ वर्षापूर्वी अँथनी कमिटीचा जो रिपोर्ट आहे तीच आपली भूमिका आहे असं हे आमंत्रण नाकारून काँग्रेसने सिद्ध केलं की काँग्रेस हा आता पूर्वीचा स्वातंत्र्य चळवळीतला मुस्लिम लीगच्या विरोधात लढलेला पक्ष उरलेला नाही, तर आजचा काँग्रेस पक्ष हा स्वातंत्र्यपूर्व काळातल्या मुस्लिम लीगची धोरणं पुढे रेटून नेतोय आणि आपणच जे मुस्लिम लीग विरुद्धचं राजकारण अखंड भारतामध्ये चालवलं होतं त्याला आपण आता मूठमाती दिली आहे, हेच आमंत्रण नाकारून काँग्रेस पक्षाने सिद्ध केलेलं आहे. यापेक्षा अधिक काय झालंय मित्रांनो, विचार करा. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.